सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamimay life Shital ह्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर आपल्याकडे स्वामींच्या आणि बाप्पांच्या नवीन मूर्ती आलेल्या आहेत. तुम्ही तर रील्स बघताय कालपासून, तर बाप्पांची मूर्ती जास्त ट्रेंडी आणि बुकिंग ह्या मूर्तीचं चालू आहे बरं का. आसनावरती बाप्पा विराजमान आहेत. तर बऱ्याचशाच ताईंनी नवीन घर घेतलं आहे, फ्लॅट घेतला आहे किंवा बऱ्याचशाच ताईंना त्यांच्या डेकोरेशनसाठी किंवा भरपूर लोकांना गिफ्ट वगैरे द्यायचं असतं, तर अशा ह्या त्यांनी गणपती बाप्पाच्या आसनावरती विराजमान असणाऱ्या मूर्त्या घेतलेल्या आहेत. गोड असे लोड आहेत, तुम्ही बघू शकता. बाप्पांचं कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप सुंदर आहे बरं का या मूर्तीचं. तर अशी गोडशी बाप्पांची मूर्ती आहे, सुंदर अशी. भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तर खूप छान अशी मूर्ती आहे. ह्याचं मटेरियल जे आहे ते रेझिन आहे, वॉशेबल आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा ही बाप्पांची मूर्ती घेऊ शकता. त्याचबरोबर बघा, स्वामी समर्थ महाराजांची 3 इंच मूर्ती बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंना स्वामींची मूर्ती गाडीमध्ये ठेवण्यासाठी हवी होती, तरी स्वामींची 3 इंच मूर्ती आहे. तुम्ही फोर व्हीलरमध्ये किंवा तुमच्या नवीन कारमध्ये किंवा तुम्हाला कोणाला भेट द्यायची असेल किंवा तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर ही आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामींची सुंदर रेखीव, कोरीव आणि सुबक अशी मूर्ती आहे. त्याचबरोबर बघा, गाईसोबत नटखट मस्ती करताना आपले बाप्पा आहेत बरं का. खूप गोड अशी ही मूर्ती आहे बरं का आपल्याकडली, खूप सुंदर आहे. गाय आणि वासरू आणि बाप्पासोबत नटखट मस्ती चाललेली आहे आपल्या गणपती बाप्पांची वासरासोबत. तर गाईचं वासरू आहे, खूप गोंडस आहे. तर बाप्पांवरती बघा एकमेकांचा खूप छान गोड संवाद चाललेला आहे, नटखट चाललेला संवाद त्यांचा. खूप गोड अशी बघा बाप्पांची ही मूर्ती आहे. बऱ्याचशाच ताईंनी ही मूर्ती आपल्या रील्समध्ये बघून यूट्यूबच्या बुकिंग केलेली आहे. तर सुंदर अशी बाप्पांची मूर्ती आहे आणि ह्याला वासरूसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. खूप गोड आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवण्यासाठी किंवा एखाद्याला तुम्हाला भेट गिफ्ट द्यायचं असेल त्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा आपण ही बाप्पांची नटखट मूर्ती ठेवू शकतो. एकदम कोरीव, रेखीव आणि गोड अशी बाप्पांची मूर्ती आहे की प्रत्येकाच्या मनात बसणारी, मनात भरणारी अशी सुंदरशी ही बाप्पांची मूर्ती आहे बरं का. आणि खूप मला सुद्धा ही खूप आवडली. आणि ही कसं कोरीव रेखीव काम आहे, तुम्हाला ही कुठेही मिळणार नाही, आपल्याकडे ही उपलब्ध झालेली आहे. आणि रेझिनचं मटेरियल आहे, अगदी तुम्हाला घरपोच पोचवण्याची व्यवस्था आपल्याकडे उपलब्ध आहे कुरिअरच्या माध्यमातून. त्यामुळे बघा सुंदरशी ही बाप्पांची मूर्ती आहे, खूप गोड आहे. न चुकता तुम्ही ही नक्की ऑर्डर करा, कारण बघा किती क्यूट आहेत आपल्या बाप्पा आणि गाईचं वासरू आहे. खूप सुंदर मुद्रेमध्ये ही बाप्पांची गोड अशी मूर्ती आहे. हा व्हिडिओ मिस न करता अगदी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला भरपूर सुंदर सुंदर बाप्पांच्या मूर्त्या बघायला मिळतील.
त्याचबरोबर स्वामी समर्थ महाराजांच्या नवीन मूर्ती आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत. तरी बाप्पांची मूर्ती हवी असल्यास दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर ही जी मूर्ती तुम्हाला मी आता ह्याची माहितीसुद्धा सांगितली. तर बघा, छोटासा मूषक उंदीर आहे आणि बाप्पा असे आसनावरती खूप गोड असे विराजमान झालेले आहेत. तर ही सुद्धा बाप्पांची गोड मूर्ती आहे. ह्याचा साईज आहे तो 5 इंच आहे आणि ह्याचा साईज आहे तो 3.5 इंच आहे. तर ती छोटी आहे बाप्पांची मूर्ती, पण रेखीव कोरीव सुबक मूर्ती आहे बाप्पांची. तर तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. खूप सुंदर छान अशी मूर्ती आहे. त्याचबरोबर बघा, स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वाद मुद्रेमध्ये ही 5 इंचाची मूर्ती आहे. अगदी ही भरीव आहे बरं का. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये किंवा तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या कारमध्ये सुद्धा ही मूर्ती ठेवू शकता. तर बऱ्याचशाच ताईंनी नवीन कार घेतली, तर माझ्या कारमधली जी मूर्ती आहे तशी हवी होती, पण मला असं वाटलं त्यापेक्षा काहीतरी जरा भारी मूर्ती आपण ठेवू. आणि खरंच आशीर्वाद मुद्रेमध्ये खूप सुंदर अशी मूर्ती आहे बरं का. भरीव आहे, रेखीव आहे, कोरीव आहे आणि बघू शकता तुम्ही खूप गोड आहे. तर ह्याचं फिनिश जे आहे ते सुद्धा रेझिन आहे आणि खूप सुंदर क्वालिटीची स्वामींची मूर्ती आहे. तर ही मूर्ती जी तुम्ही बघताय आशीर्वाद मुद्रेमध्ये, तर ही मूर्ती जी आहे ती बरोबर 5 इंचाची स्वामी समर्थ महाराजांची ही मूर्ती आहे. ज्या ज्या ताईंना ही स्वामी समर्थ महाराजांची 5 इंच मूर्ती हवी आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा आणि व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातून तुम्हाला अगदी घरपोच ही स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आणि बाप्पांची मूर्ती मिळेल. तर ह्या दोन मूर्ती आहेत. ह्याचा साईज जो आहे तो 3 इंच आहे आणि ही जी तुम्ही स्वामींची मूर्ती बघताय ही 5 इंच साईजमध्ये आहे. तुम्हाला जो साईज हवा अगदी तुम्ही तो घेऊ शकता. बाप्पांची मूर्तीसुद्धा वासरासोबत आहे, ती सुद्धा आपल्याकडे भरपूर क्वांटिटी उपलब्ध आहे. त्यासोबत हे जे बाप्पा आसनावरती बसलेत ते सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि तुम्हाला व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. त्याचसोबत बघा, आपल्याकडं मावळा पगडी आलेली आहे. तर ही मावळा पगडी आहे, ही मावळा पगडी आहे आणि अजून एक पगडी आहे. तर खूप सुंदर अशी मावळा पगडी आपल्याकडे उपलब्ध आहे. बघा, अशी तलवार आहे आणि ही मावळा पगडी आहे बरं का. बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे ही ऑर्डर केलेली आहे. आपल्या घरामध्ये ठेवण्यासाठी किंवा एखाद्याला आपल्याला गिफ्ट देण्यासाठी खूप छान अशी मावळा पगडी आहे. ह्याच्यावरती शिवमुद्रा आहे, आपल्या राजांचा फोटो आहे, आपल्या सर्वांचं दैवत म्हणजेच आपले शिवाजी महाराज. तर सुंदर अशी बघा ही मावळा पगडी आपल्याकडे उपलब्ध आहे. तर ज्या ताईंना ही मावळा पगडी हवी आहे त्यांनी सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करा आणि सुंदरशी मावळा पगडी आपल्याकडे ऑर्डर करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची ही मावळा पगडी आहे बरं का. ज्या ज्या ताईंना ही मावळा पगडी घ्यायची आहे त्यांनी अगदी व्हॉट्सअपला मेसेज करा. आपला बुकिंग नंबर आहे स्वामी मूर्ती आर्टचा 8080932488. हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे आणि त्याच्यावरती या सुंदरशा तुम्ही मावळा पगडी, स्वामींच्या मूर्त्या, बाप्पांची मूर्ती अगदी मागवू शकता. गोड अशा बाप्पांच्या मूर्त्या आणि स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर हा व्हिडिओ आपल्या गार्डनमधून चाललेला आहे. आतमध्ये थोडीशी लाईट गेलेली आहे, तर खूप सुंदर वाटतंय. हवेला बसले तर हे झाड आहे ते पाठीमागे त्यांच्या चिक्कूच आहे बाप्पाच्या. तर ह्या मूर्त्या ज्या ज्या ताईंना हव्या आहेत त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करून ह्या मूर्त्या ऑर्डर करू शकता. त्यासोबत बघा, तुम्हाला अजून एक मुद्रा आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, ती सुद्धा तुम्ही अगदी मुद्रा ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या आपल्याकडे मुद्रा आहेत महाराजांच्या, आपल्या राजांच्या, तर ती सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराज मूर्ती, वस्त्र. आता ह्या मूर्तीला वस्त्र घालता येत नाहीत, त्यामुळे ही मूर्ती तुम्ही कारमध्ये किंवा तुमच्या ऑफिसमध्ये किंवा तुमच्या देवघरामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता, कारण त्याला वस्त्र घालता येत नाही. ऑलरेडी त्याला वस्त्र सोबत बनवली आहे आणि ती आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामींची सुंदर अशी मूर्ती आहे. तर हे आजच्या अशा एवढ्या मूर्त्या आणि छान अशी तुम्हाला मावळा पगडी बघायला मिळाली. त्यासोबत बघा तुम्हाला आपल्या राजांची सुद्धा पगडी, मावळा पगडीच आहे, ही पण मावळा पगडीच आहे आपल्याकडली. तर ह्याच्यामध्ये अजून एक पगडी आहे, ती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर हे जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा आणि ह्या सुंदरशा मावळा पगडी, गणपती बाप्पांची मूर्ती, स्वामींची मूर्ती ऑर्डर करा. खूप सुंदर असं आपल्याकडं आता ह्या मूर्ती आलेल्या आहेत, तर ह्या तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहेत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.